मंडळी बीडच्या नगरपरिषद निवडणुकीत यंदा जी राजकीय हालचाल दिसतीये ती साधी नाही तीन दशकांच्या सत्ता समीकरणांचा हादरा देणाऱ्या घटना घडत आहेत राष्ट्रवादीतील मोठी तूट भाजपात अचानक मजबूत होत जाणारी फिल्डिंग पक्षातील अंतर्गत गटबाजी आणि या सगळ्यात पंकजा मुंडे व सुरेश ढस यांच्या नेतृत्वात निर्माण झालेला संघर्ष शिवाय क्षीरसागर घराण्यातला ऐतिहासिक पडसाद निवडणुकीच्या केवळ काही दिवस आधी बीडचं राजकारण बदलून टाकणाऱ्या घडामोडी इथे दिसत आहे आणि हे सगळं बीडपुरतं मर्यादित राहणार नाही तर पुढच्या संपूर्ण जिल्ह्याच्या राजकारणालाही दिशा देणार आहे आज आपण या सगळ्याचा सविस्तर एकामागून एक अगदी साध्या भाषेत खुलासा करणार आहोत नमस्कार मंडळी तुम्ही पाहता तुमच्या हक्काचं चॅनल चा माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे तर चला बीडचं राजकारण गेली अनेक वर्ष क्षीरसागर घराण्याच्या भोवती फिरत आलं आहे नगर परिषदेवर स्थानिक संस्थांवर आणि शहरातील राजकीय निर्णयावर त्याचा प्रचंड प्रभाव होता पण यंदा पहिल्यांदाच या घराण्यात मोठी तूट निर्माण झाली आणि त्या एकाच घटनेनं संपूर्ण निवडणुकीचा चेहराच बदलला राष्ट्रवादी काँग्रेसचे बीड विधानसभा प्रमुख आणि क्षीरसागर घराण्यातील महत्वाचे स्थानिक नेते डॉ योगेश क्षीरसागर यांनी अचानकपणे राष्ट्रवादीला निरोप देत थेट भाजपमध्ये प्रवेश केला हा निर्णय निवडणुकीतला सामान्यत बदल नव्हता पण एक मोठा धक्का होता कारण राष्ट्रवादीत आधीच अजित पवार गट आणि शरद पवार गट अशी विभागणी आहे त्यामुळे स्थानिक पातळीवर नेतृत्वाच्या भांडणात वाढ झाली होती आणि त्यातच क्षीरसागरांच्या नेत्याला वारंवार बैठकीमध्ये बाजूला ठेवण्याची भावना बळावत उमेदवारी ठरवताना त्यानं विचारत घेतलं जात नसल्याचं वातावरण हे सतत तयार केलं जात होतं त्यामुळे त्यांची नाराजी शिगेला गेली आणि त्यांनी ही निवडणुकीच्या तोंडावरची मोठी चाल खेळली या सगळ्याचा लाभ सर्वात आधी घेतला तो पंकजा मुंडेंनी त्यांना माहीत होतं की राष्ट्रवादीचे स्थानिक गट एकमेकांशी संवादात आहेत क्षीरसागर नाराज आहेत आणि बीडमध्ये भाजपला संघटनात्मक शक्तीची गरज आहे त्यामुळे त्यांनी क्षीरसागरांशी बैठक घेतली आणि काही दिवसातच त्यांचा प्रवेश भाजपमध्ये संपन्न झाला त्याच दिवशी नगराध्यक्षपदासाठी पदासाठी डॉक्टर ज्योती घुमरे यांची घोषणा करण्यात आली म्हणजे एकाच दिवशी बीडमध्ये दोन मोठे संदेश गेले राष्ट्रवादीतील महत्वाचा चेहरा भाजपमध्ये आला आणि भाजपतर्फे नगराध्यक्षपदासाठी उच्च शिक्षित स्वच्छ प्रतिमेचा चेहरा पुढे करण्यात आला ही पंकज मुंडेंची मोठी रणनीती मानली जात आहे निवडणुकीच्या सुरुवातीला बीड जिल्ह्यात भाजपची परिस्थिती सोपी नव्हती सहापैकी पाच नगरपालिकांमध्ये राष्ट्रवादीचे आमदार असल्यानं स्थानिक प्रशासन सत्ता आणि संघटनात्मक प्रभाव विरोधकांकडेच होता पण पंकजा मुंडेंनी प्रत्येक शहरात वेगवेगळ्या पद्धतीनं समीकरण तयार केली धारूरमध्ये त्यांनी नातेवाईकांना पुढे केलं माजलगावात उच्च शिक्षित चेहरा अंबाजोगईमध्ये स्थानिक समन्वयाचा नवा प्रयोग गेवराई पवार घराण्यातील गीता पवार तर बीडमध्ये क्षीरसागर आणि घोमरे या दोन मोठ्या नावांचा एकत्रित परिणाम साधला ही संपूर्ण प्रक्रिया पंकजा मुंडेंच्या जिद्दीमुळे शक्य झाली त्यांनी उमेदवार शोधणं पॅनल उभं करणं नाराजांना भेटून समजावणं गडावर नेऊन एकजूट दाखवणं ही सगळी कामं स्वतःच्या उपस्थितीत राहून गेली पण इथे बीजेपीच्या पण इथे भाजपच्या बाजूनं एक मोठी अडचणही होती पंकजा मुंडे आणि आमदार सुरेश धस यांच्या समन्वयाचा अभाव दोघांवर निवडणुकीची जबाबदारी असली तरी रणनीती ठरवताना दोघांची बैठक जवळजवळ झालीच नाही जिल्हा पातळीवर कार्यकर्ते या प्रश्नात अडकले की नेतृत्व कोणाचं मानायचं काही ठिकाणी दोन्ही गट वेगवेगळे वेग उभे राहिले उमेदवारीसाठी गोंधळ तयार झाला आणि स्थानिक पातळीवर संभ्रम वाढला ही भाजपची सर्वात मोठी कमजोरी ठरू शकते कारण परिस्थिती अवघड असताना नेतृत्वातील एकजूट लढतीत ताकद असते दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसची स्थितीही तितकीच गुंतागुंतीची आहे अजित पवार गट वेगळा शरद पवार गट वेगळा दोघे आपापले उमेदवार उतरवत आहेत एका शहरात दोन राष्ट्रवादीचे उमेदवार असणं हीच मतविभाजनाची मोठी कारणं ठरू शकतात त्यात एमआयएम काँग्रेस वंचित आम आदमी पार्टी यांनीही उमेदवार उतरवल्यानं ही निवडणूक तिहेरी नाही तर चौरंगी आणि अनेक ठिकाणी पंचरंगी झाली आहे या अवस्थेत विरोधकांची मतं एकत्र राहणं शक्य नाही आणि विरोधक विभागले की भाजपला एकसंध पॅनल असल्याचा फायदा मिळतो ही बीडमधील वास्तविक परिस्थिती आहे यादरम्यान पप्पू कागडे यांच्या उमेदवारीबद्दल थोडा गोंधळ झाला होता राष्ट्रवादीकडून त्यांना संधी मिळेल अशी चर्चा होती पण उमेदवारी नाकारल्यानं काही समाजात थोडी नाराजी झाली ही घटना ओझरता परिणाम करणारी गोष्ट आहे एकूणच पाहिलं तर या निवडणुकीचं संपूर्ण गणित बदलून टाकणारं सूत्र हे आहे क्षीरसागर घराणा भाजपकडे वळणं पंकजा मुंडेंनी सर्व पालिकांमध्ये उभी केलेली ताकद भाजपमधील धस मुंडे गटबाजी राष्ट्रवादीचे दोन गट आणि विरोधकांची विभागणं त्यामुळे ही निवडणूक आता सरळ भाजप विरुद्ध राष्ट्रवादी राहिलेली नाहीये ही निवडणूक आहे मुंडे विरुद्ध क्षीरसागर धस विरुद्ध मुंडे अजित पवार गट विरुद्ध शरद पवार गट जुनं परंपरागत विरुद्ध नवं उगवणारं नेतृत्व अशी अनेक थरांची आता इथून पुढे बीडचा मतदार कोणाचा हात धरतो क्षीरसागर घराणे भाजपमध्ये आल्यानंतरचा फायदा हा कोणाला राष्ट्रवादीतील दोन्ही गट एकमेकांच्या मतांवर किती परिणाम करतात आणि पंकजा मुंडे यांची या आक्रमक फिल्डिंग त्यांना जिल्ह्यात पुन्हा मोठं स्थान देणार का ही उत्तरं काही दिवसात मिळतील पण एक गोष्ट ठाम आहे ही निवडणूक बीडचा इतिहास लिहिणार आहे आणि पुढच्या विधानसभा लोकसभा समीकरणांची दिशा ठरवणार आहे तुम्हाला काय वाटतं पंकजा मुंडे यांनी आखलेली रणनीती स्थानिक पातळीवर भाजपसाठी काम करणार का कमेंटमधून नक्की सांगा बाकी राजकारणाचा आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे तेव्हा कुठे जाऊ नका पाहत राहा तुमच्या हक्काचं माझा महाराष्ट्र न्यूज आणि नवीन असाल तर तुम्ही तुमच्या हक्काचं माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा तोपर्यंत मनापासून धन्यवाद भेटूया नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद